शहादा शहरातील दोंडाईच्या रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून सुनील पाईप दरम्यान गत चार महिन्यांपासून जड वाहनांची वर्दळ असल्यामुळे रस्त्याची परिस्थिती गंभीर झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर तसेच दोंडाईच्या रस्त्याच्या ठिकाणी झालेले भले भले मोठे खड्डे, या खड्ड्यांतून वाहन चालकांना डिस्को डान्स करून जावा लागतोय. तसेच रस्त्यावर पादचारी, लहान वाहने ये जा करणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ठिकठिकाणी पडलेले खड्डे वाहतुकीस घातक ठरू पाहत आहेत. खड्ड्यामध्ये पाणी थांबल्यामुळे दुचाकी वाहनांचे किरकोळ अपघाताचे प्रमाण वाढले. नगरपालिकेकडून रस्त्यावरील खड्डे तात्पुरते भरण्याची मागणी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे आणि कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आली आहे.
दिनांक बावीस पाच हजार चोवीस रोजी शहादा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सो यांना आम्ही पावसाळ्यापूर्वी शहरातील रस्त्यांची डागडुजी करून घ्यावी याबद्दल निवेदन दिलेलं होतं. परंतु पावसाळा सुरू झाल्यानंतर आज शहादा शहरातील रस्त्यांची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे की आम्ही शहादा शहरामध्ये आज भारतीय जनता पार्टी शहादा शहराकडून काही रस्त्यांची पाहणी केली. ते एवढे मोठे मोठे खड्डे त्या ठिकाणी आम्हाला आढळून आले की त्या ठिकाणी अचानक सो शहादा नगरपालिका यांच्याकडे जाणार आहोत आणि आम्ही दिलेलं निवेदन पावसाळ्यापूर्वीचं बावीस पाच दोन हजार चोवीसचं जे निवेदन दिलेलं होतं त्यांना पूर्व सूचना केलेली होती की पावसाळ्यापूर्वी तुम्ही डागडुजी करून घ्यावी, जेणेकरून छोटे मोठे अपघात घडणार नाहीत. आणि त्या निवेदनाची त्यांनी का दखल घेतली नाही? जर ह्या पावसाळ्यामध्ये जर दुचाकीस्वार किंवा पायी चालणारा कोणी नागरिक असेल आणि त्याचा काही छोटा मोठा अपघात झाला तर याला सर्वस्वी जबाबदार शहादा नगरपालिकेचे मुख्याधिकारी सो राहतील. आज आम्ही आता इथून भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना आम्ही आता विचारणा करण्यासाठी जात आहोत.
वाहन चालवताना नेमका कुठला खड्डा चुकवावा आणि कुठला नको या विचारामध्ये चालक गोंधळून जात आहे. परिणामी वाहनांचे अपघात आणि मेंटेनन्स वाढत आहे. त्यामुळे हा रस्ता म्हणजे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न निर्माण झालाय. सध्या मान्सून सुरू असूनही पावसाळ्यामध्ये जेवढा पाऊस पडला तेवढेच खड्ड्यांना उखडून टाकलंय. असंख्य खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारक घायगुतीला येत आहेत. रस्त्याची ही दयनीय अवस्था मुख्याधिकाऱ्यांना का दिसत नाही की दिसत असूनही जाणून बुजून डोळ्यांवर गांधाईची पट्टी ओढली जाते आहे, असा प्रश्न भाजपा पदाधिकारी आणि वाहनधारकांना सतावतोय. सदर रस्त्याची पाहणी करताना भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे, जिल्हा महामंत्री हितेंद्र वर्मा, व्यापारी आघाडी अध्यक्ष अभय जैन, किसान मोर्चा शहराध्यक्ष किशोर पाटील, सहकार सेल जिल्हाध्यक्ष के डी गिरासे, शहर महामंत्री अक्षय अमृतकर, माजी सैनिक प्रमुख दिलीप पवार, कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष जितेंद्र शिकलीकर, शहादा शहर महामंत्री योगेश कोठारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.